चांदापूर परळी येथे 11वी अखिल भारतीय बौद्ध धम्म परिषद मोठ्या उत्साहात संपन्न. नमस्कार, मी बालाजी जगतकर, न्यूज ब्युरो चीफ, चांदापूर परळी येथून थेट लाईव्ह. भारत ही बुद्धभूमी आहे. डॉक्टर बाबासाहेबांच्या विचाराची जगाला गरज. विपश्यना केंद्रासाठी ही भूमी योग्य आहे. पूज्य भिक्खू डॉक्टर ली ची रॉन या कार्यक्रमाला उपस्थित. माजी आमदार संजय दौंड यांनी देखील आपली प्रतिक्रिया दिली. शासन स्तरावर या जेतवनास निधी प्राप्त करून देऊन रस्त्याची कामे पूर्ण करून देणार. परळी तालुक्यातील वसंतनगर तांडा, मौजे चांदापूर येथे 11वी धम्मपरिषद घेण्यात आली होती. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी ही धम्मपरिषद आयोजित करण्यात आली होती. या धम्मपरिषदेला अखिल भारतीय भिक्खू महासंघाचे कार्याध्यक्ष पूज्य भंते डॉक्टर उपगुप्त महाथेरो पूर्णा यांच्या मार्गदर्शनाखाली ही धम्मपरिषद संपन्न झाली. या धम्मपरिषद उद्घाटक म्हणून डॉक्टर पूज्य भिक्खू थेर इमचांग ऊ, मुख्य संस्थापक पुलवामंग डोजलोज विहार, दक्षिण कोरिया, तर विशेष अतिथी म्हणून पूज्य भिक्खू डॉक्टर ली ची रॉन, माजी कुलगुरू, कोरियन बुद्धिस्ट विद्यापीठ, दक्षिण कोरिया, पूज्य भिक्खू महावीरो काळेगाव अहमदपूर, पूज्य भिक्खू धम्मशील थेरो शिवणी बीड आणि पूज्य भिक्खू पय्यावर्धन हिंगोली, भंते मैत्रे संभाजीनगर, भंते मैत्रे संबोधी बार्शी यांची प्रमुख उपस्थिती होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कारप्राप्त स्मृतिशेष शंकरराव जगतकर नगरी येथे 11व्या धम्मपरिषदेस सुरुवात झाली. सर्वप्रथम पंचशील ध्वजाचे ध्वजारोहण. धम्मपरिषदेच्या अध्यक्षस्थानी ॲडव्होकेट अनंतराव जगतकर तसेच माजी आमदार संजय दौंड, कर्नल M. H. Kamble, Chandrashekhar Wadmare, doctor Rajesh Ingole, doctor Madhukar Khalge, Anand Waghmare, Anand Samudre, Milind Narbaghe, Shravan Bansode, Mahadev Bansode, Sangram Gitte, Prashant Gitte, उपमुख्याध्यापक विलास गायकवाड, वंदना राहुल सुरवसे, बौद्धाचार्य सचिन वाघमारे तसेच प्रसिद्धी प्रमुख बालाजी जगतकर यांची प्रमुख उपस्थिती होती.
Gacchāmi. Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Saraṇaṃ gacchāmi. Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Sīlaṃ.
Detha me bhante.
Detha me bhante.
Dutiyampi.
Dutiyampi.
Okāsa ahaṃ bhante.
Okāsa ahaṃ bhante.
Tisaraṇena.
Tisaraṇena.
Saddhiṃ pañcasīlaṃ.
Saddhiṃ pañcasīlaṃ.
Dhammaṃ yācāmi.
Dhammaṃ yācāmi.
Anuggahaṃ
Anuggahaṃ katvā.
Sīlaṃ detha me bhante.
Sīlaṃ detha me bhante.
Tatiyampi.
Tatiyampi.
Okāsa ahaṃ kattā.
Mayhaṃ kataṃ.
Sabbaṃ aparādhaṃ.
Sabbaparādhaṃ.
Khamatu me bhante.
Khamatu me bhante.
Okāsa ahaṃ bhante.
Okāsa ahaṃ bhante.
Tisaraṇena.
Tisaraṇena.
Saddhiṃ pañcasīlaṃ.
Saddhiṃ pañcasīlaṃ yācāmi.
Anuggahaṃ katvā.
Anuggahaṃ katvā.
Sīlaṃ detha me bhante.
Sīlaṃ detha me bhante.
Yamahaṃ vadāmi taṃ vadehi. Tassa bhagavato arahato sammāsambuddhassa.
Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato.
तर भंतेजी म्हणतायत की तुम्हाला तर गरम वाटत असेल, पण मला इथे बसून एवढी ऊर्जा मिळाली, ह्या परिसरामध्ये काहीतरी अद्भुत असं आहे.
Very good place for meditation, I think.
आणि तुम्हाला सांगू इच्छितो, भंतेजी हे झेन मास्टर म्हणजे मेडिटेशनचे खूप मोठे मास्टर पण आहेत. तर त्यांचं असं म्हणणं आहे की हा परिसर ध्यानासाठी समर्पक आहे आणि याच्यासाठी जे आहे तुम्ही जे योगदान दिलं आहे, सगळ्यांनी इथे योगदान दिलं आहे, ते म्हणजे त्याचं पुण्यानुमोदन करण्याची गरज आहे.
You are Buddhist. What is the goal of Buddhism? The ultimate goal of Buddhism is enlightenment, enlightenment. Regardless of monks, lay people.
तर आपण स्वतःला बौद्ध समजतो, पण बौद्ध म्हणजे त्याचा उद्देश काय, बौद्धांचा उद्देश काय असतो? तर ते फार सरळ आहे. बौद्धांचा उद्देश असतो संबोधी प्राप्ती करणं. आणि संबोधी प्राप्ती करणं हा फक्त तुमचा उपासक किंवा उपासकांचाच प्रश्न नाही, तर भिक्षुगण सुद्धा निर्वाणाकडे जे आहे वाटचाल करत असतात. त्यांचा डायरेक्ट रस्ता आहे, तुमचा इनडायरेक्ट रस्ता आहे.
So I
कॉलेजच्या लोकांनी सत्कार ठेवला होता. आपल्या मंडळीचा असता तर एखाद्या वेळा टाळला असता, पण दुसऱ्या समाजाने भंतेजींचा कोरियाचा सत्कार ठेवल्यामुळे तो टाळता आला नाही, त्यामुळे आम्हाला विलंब झाला. ही आपली 11वी बौद्ध धम्म परिषद चांदापूर परिसरामध्ये होत आहे. वृक्षारोपण चांगल्या पद्धतीनं इथे झालेलं आहे. पाण्याची सोय आहे, दोन बाजूला तळे आहेत. कोरियाच्या भंतेजीने या जागेचं कौतुक केलेलं आहे.